सटवाई, नशीब लिहिणारी. वाचूया काहीच वेगळं. आपल्या लोकजीवनात अनेक देवदेवतांना मानाचा आणि आदराचं स्थान असतं. पण काही देवता अशा असतात की ज्या एका विशिष्ट कारणासाठी पूजल्या जातात आणि बाकी वेळ उपरोधानेच त्यांचा उल्लेख होतो. सटवाई म्हणजेच षष्ठी देवी याच प्रकारातली एक विसरलेली पण अत्यंत महत्त्वाची देवी. षष्ठी म्हणजे सहावी, कारण ती मूळ प्रकृतीच्या सहाव्या अंशातून प्रगटली. विष्णुमायेचं रूप, ब्रह्मदेवाची मानसकन्या आणि कार्तिकेयाची शक्ती एवढ्या सगळ्या ओळखी असलेल्या या देवीचं मुख्य काम एकच, नवजात बाळाचं नशीब लिहिणं. जन्मानंतर पाचव्या रात्री ती बाळाकडे येते. महाराष्ट्रात या रात्रीला पाचवी म्हणतात, तर गुजरातमध्ये षष्ठी पूजन सहाव्या दिवशी करतात. या रात्री सटवाई येते आणि बाळाच्या भवितव्याची पानं लिहून जाते. कृत्य दिवाकर या ग्रंथानुसार बाळाच्या जन्मानंतर पाचव्या किंवा सहाव्या रात्री बाळाच्या वडिलांनी स्नान करून संकल्पपूर्वक कलश मांडावा. त्यावर तांदळाचं अष्टदल काढून आठ कोपऱ्यात देवतांचं आवाहन करायचं. विघ्नेश, जन्मदा, जिवंतिका, शस्त्रगर्भा, स्कंद, कार्तिकेय, राका, अनुमती, सिनीवाली, कुहू, वातघ्नी आणि शिशुरक्षिणी या सर्व देवतांचं षोडशोपचार पूजन करून संपूर्ण सुतिकागृह आणि बाळाच्या रक्षणासाठी प्रार्थना केली जाते. जननी सर्वभूतानाम बालानाम च विशेषतः नारायणी स्वरूपेण बालम रक्षमे सर्वदा. या प्रार्थनेत सटवाईला एक मायेसारखी भावना दिली जाते, जी बाळाला सगळ्या संकटांपासून वाचवते. खरं तर शास्त्रापेक्षा लोकपरंपरा अधिक रंगतदार आहे. बाळाच्या घरात पाचव्या दिवशी न्हाणीमध्ये शेणाचा गोळा थापून त्यावर सटवाईचं चित्र किंवा पुतळा ठेवतात. तिची पूजा करताना बाळाच्या नशिबात यावं असं वाटणाऱ्या गोष्टी, जसे की पाटी, पेन्सिल, पैसे या समोर ठेवतात. ही पूजा म्हणजेच बाळाच्या भविष्यासाठी एक भावनिक गुंफण असते. या परंपरेवरूनच पाचवीला पूजलेला हा वाक्प्रचार आला आहे. म्हणजेच एखादी गोष्ट किंवा व्यक्ती वारंवार समोर येणं. काही घरात पाच कुमारिकांचं पूजन केलं जातं आणि त्या बाळाला ओलांडून जायला सांगितल्या जातात. यामागेही एक सुरक्षेचा भाव असतो. ओवाळ, जायफळ, मुरडशेंग, वावडिंग, खारीक, बाळंतशेप या वस्तूंची पूजा केली जाते. खरं तर ही बाळाला रोज लागणारी औषधी गुटीच असते. पाचवीनंतर जेव्हा बाळ सव्वा महिन्याचं होतं तेव्हा त्याला सटवाईच्या दर्शनाला नेलं जातं. विशेष म्हणजे ही देवी कधीही गावात नसते, नेहमी गावाच्या बाहेरच तिचं स्थान असतं. जेव्हा एखादी स्त्री उच्छृंखल वागत असेल, समाजाच्या रचनेतून बाहेर गेलेली वाटते, तेव्हा तिला सटवी असं म्हणतात. हेही तिच्या गावाबाहेर असण्याशी जोडलेलं आहे. कोल्हापुरात सुद्धा एक रान सटवाई आहे. जुने कागद सांगतात की आजच्या हुतात्मा पार्कचं पूर्वीचं नाव होतं सटवाईची बाग.
बाळाचं नशीब लिहिणारी, त्याचं रक्षण करणारी, पण स्वतः मात्र लोकांच्या विस्मृतीत गेलेली ही सटवाई आहे. जिचं काम सर्वात जास्त महत्त्वाचं, भविष्य घडवणं, पण जिची आठवण आपल्याला केवळ एका पाचवीलाच होते. कधीतरी सटवाईच्या देवळाजवळून जाताना एकदा का होईना नम्रतेने डोकं झुकवून बघा. ती आपल्या भविष्यावर तिच्या मायेसारख्या हाताने शुभशंसा लिहील.